Kolhapur आतील मध्यवर्ती ST बस स्थानकाचं इन आणि आउट प्रवेशद्वार खरं तर चुकीच्या ठिकाणी आहे. छत्रपती ताराराणी चौकाकडून येणाऱ्या बसेस आउट प्रवेशद्वारापुढे जाऊन इन प्रवेशद्वारातून आत येतात. वास्तविक या प्रवेशद्वारांची अदलाबदल केली तरी वाहतूक कोंडी कमी होईल. काही दिवसांपूर्वी शहर वाहतूक पोलीस शाखा आणि ST प्रशासन यांनी परस्पर संमतीनं बस स्थानकाच्या इन आणि आउट गेट नियमामध्ये बदल केला होता. पण ST प्रशासनानं पुन्हा इन आणि आउट गेटबद्दल जुने मार्ग कायम ठेवले आणि पुन्हा वाहतूक कोंडीची समस्या दिसून येते.
Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानकातून रात्रंदिवस ST वाहतूक सुरू असते. या स्थानकात येणाऱ्या बसेस वटेश्वर महादेव मंदिराकडून पुढं येतात आणि आऊट प्रवेशद्वाराच्या पुढं 70 ते 80 मीटर अंतरावर असलेल्या रिक्षा स्टॉपसमोरच्या इन गेटमधून आत जातात. तर स्थानकातून बाहेर पडणाऱ्या बसेस मुख्य प्रशासकीय इमारतीला लागून असणाऱ्या आऊट गेटमधून बाहेर पडतात. पण बऱ्याचदा इन गेटमध्ये जाणाऱ्या बसेसना पुढं जाण्यासाठी जागा मिळत नाही, त्यामुळं स्थानकात शिरणाऱ्या बसेसची रांग लागते. तर त्याचवेळी आऊट गेटमधून बाहेर पडलेल्या बसेस त्यांच्या मागं थांबतात. त्यामुळं बस स्थानकाचं इन गेट ते वटेश्वर मंदिर आणि मागं शिवाजी पार्कपर्यंत वाहनांची प्रचंड कोंडी होते. परिणामी शिवाजी पार्ककडं वळण्याचा रस्ता पूर्ण ब्लॉक होतो. शहर वाहतूक पोलीस शाखा आणि ST प्रशासन यांनी 6 महिन्यांपूर्वी इन आणि आऊट गेटची अदलाबदल केली होती. त्यामुळं काही दिवस वाहतूक कोंडी कमी झाली, पण पुन्हा ST विभागानं ठरवलेल्या धोरणात बदल केला. बसेस रिव्हर्स घेताना येणाऱ्या समस्या, डेपोमध्ये बसेस पार्किंग करण्याच्या अडचणी अशी कारणं दाखवून पूर्वीप्रमाणे वटेश्वर मंदिराच्या बाजूला आऊट गेट आणि महालक्ष्मी चेंबर्सकडील इन गेट कायम ठेवले. परिणामी पुन्हा वटेश्वर मंदिर ते महालक्ष्मी चेंबर्स या रस्त्यावर रोजच वाहतूक कोंडीची समस्या पाहायला मिळते. ST विभागाच्या इन आणि आऊट गेटच्या चुकीच्या रचनेमुळं सर्व नागरिकांनाच वेठीला धरलं जातंय.